नमस्कार मंडळी, मी Apeksha Salunkhe आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. So welcome and welcome back to my channel. आपण प्लॅनिंग करतोय मिस्टर गाडीच्या बड्डेची. तर ऑलमोस्ट सगळं प्लॅनिंग तर झालेलं आहे थोडंफार, फक्त ना आपल्याला त्यांना गिफ्ट घेण्यासाठी जायचं आहे. आता मी अजूनपर्यंत विचार नाही करेल, let's see काय होतं. सध्या तर दिवस सुरू झाला आहे, बघूयात. Stay continue.
पांडेजीचा बड्डे तर डेफिनेटली काहीतरी स्पेशल करावं लागेल, म्हणून मी आपला छोटासा प्लॅन केला आणि त्यानंतर सगळं सामान घ्यायला, त्यांच्यासाठी फुलं घ्यायला लगेचच शिवांशसोबत मार्केटमध्ये निघाली.
अय, कोणतं घ्यायचं?
छोटूसोबत गप्पा मारता मारता आम्ही केक शॉपमध्ये पोहोचलो आणि केक सिलेक्ट कोणता करायचा या दुविधामध्ये आम्ही फायनली हा एक छोटूसा केक सिलेक्ट केला आहे.
कोणता? ते चॉकलेट आहे, मला छोटा पाहिजे. छोटा छोटा. त्यांना अजिबात नाही सांगायचं आपण काय काय केलं, आपण काय काय आणलंय ते सगळं. सांगशील तू? पक्का? पिंकी प्रॉमिस? पक्का बघा. हा, चालेल.
तर बड्डेचा रात्रीचा छोटासा प्लॅन असा होता की गाडीच्या डिक्कीमध्ये आपण केक कापूया, जसं कापले जातं नॉर्मली. तर मी ट्राय केलं आपलं स्वतःचं बेस्ट देण्यासाठी आणि आता साफसफाई करत होती आणि या साफसफाईसोबत मी वहिनींचे जास्त कान चावलेत.
बलूनने भरेन, पण हे जरा जास्त पातळ दिसतंय ना, आणू का ते?
नको, नाही तर बलून टाकलं बरोबर होईल ना.
बलून टाकल्यावर खूप होईल, पण तरी मला जरा असं कमी कमी वाटतंय.
मग नाही असं डबल लेअर द्यायचा का?
कोणता? याचाच नाही ना, मग ते वरती कसं चिपकवणार एवढे सगळे?
आम्ही तयारीला तर लागलो, पण गडबड अशी होती की पांडेजींना ही कार कुठेच नेऊ जाऊ द्यायची नव्हती. जर त्यांनी नेली असती तर त्यांना सगळंच कळालं असतं की काय प्लॅन चालू आहे. त्यामुळे आमची गंमत सुरू झाली आणि ते मागे लागता लागता मी त्यांना फिरवलं आणि शेवटी त्यांनी कार न घेण्याचा डिसिजन घेतला आणि आम्ही बाईकने माझ्या क्लासेससाठी निघालो. सो रेग्युलर बॅचेस माझ्या ज्या कथ्थक क्लासच्या सुरू असतात त्या छोटे छोटे मुलांसोबत मी आता रेग्युलर बॅचसाठी आलेली आहे आणि तिथे तर सगळी बड्डेची तयारी केल्यानंतर मी इथे आली आहे. सो मी इथून रात्री 10 वाजेपर्यंत घरी जाईन, त्यानंतर आपला पुढचा प्लॅन मी कंटिन्यू करणार आहे. सो let's see काय होतं ते. तर अशी झाली आहे छोटीशी तयारी. जास्त काही करता नाही आलं कारण मी ऑफकोर्स प्रोफेशनल नाही आहे. सो आपण बोलूयात पांडेजींना त्यांच्या बड्डेसाठी.
आता 15 मिनिटं आहेत फक्त. Let's see काय होतं. Top secret.
प्रमाणे.
डोळे बंद करायचे आता.
काय बाबा, भूतभीत यायचं.
3 2 1. अरे अरे अरे, happy birthday to you, happy birthday to you, happy
आणि अशा प्रकारे आम्ही पांडेजींचा छोटासा बर्थडे सेलिब्रेशन रात्री 12 वाजता केला. इथेच व्हिडिओ संपत नाही आहे, व्हिडिओ तर आत्ता खरंच सुरू होतो आहे, कारण की 12 वाजता सेलिब्रेशन केल्यानंतर दुसऱ्या दिवशीचा पूर्ण बड्डेचा दिवस नक्कीच तुम्हाला पाहायला लागेल. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा आणि आम्ही काय धमाल केली आहे ते बघा. हा दिवस दुसरा आणि आम्ही लहान मुलांना छोटीशी आमच्याकडून काही भेट देण्यासाठी गेलो. हे खरं तर आम्ही माझ्या किंवा पांडेजींच्या बड्डेला नेहमी करत असतो. सो ही छोटी छोटीशी मुलं ज्यांच्या मदतीला कोणी येत नाही, पण आपला एक छोटासा हातभार जरी त्यांना लागला ना तरी ते शिक्षणापासून वंचित राहणार नाही आणि आम्हाला काहीतरी यांच्यासाठी मोठं करता येईल एवढीच आमच्या दोघांची पण इच्छा आहे. अशा प्रकारे आम्ही एक छोटीशी मदत यांना केली, आमच्यातर्फेने काही गिफ्ट्स देता आले तर त्यांना दिले आणि त्यानंतर यांच्या गोड गोड विशेस घेऊन आम्ही निघालो आमच्या दिवसाच्या पुढच्या वाटेला. मस्त तयार होऊन सगळी चिल्लर पार्टी आणि आमची मोठीच्या मोठी गँग घेऊन आम्ही निघालो आहोत आता Badlapur मधील Malusare Farmhouse येथे. खूप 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 सुंदर वातावरण आहे, इतकं छान वातावरण आहे आणि आजूबाजूला झरे वाहताना आम्ही त्या झऱ्यातून चालत इथेपर्यंत आलो आहोत आणि इतकं सुंदर आणि इतकं मस्त वाटतं इथे येऊन ना. खरंच कधीतरी ना एक थोडासा वेळ काढून आपल्या बिझी शेड्यूलमधला एक दिवस काढून अशा निसर्गरम्य जागेंना आपण भेट दिली पाहिजे. खरंच तुम्ही एकदा एक्सपिरियन्स करून बघा, तुम्हाला वाटेल की किती मस्त आणि किती सॅटिस्फाईड फील होतं इथे येऊन. स्विमिंग पूल पाहिल्यानंतर मुलांनी धडाधड त्याच्यात उड्या मारल्या आणि विठूसुद्धा पूर्णपणे मजा घेतोय त्यांची. खूप मस्ती केली, धमाल केली आणि फुल डीजेमध्ये नाचत गाजत आम्ही एन्जॉय केलेला आहे. या सगळ्यांमध्ये बायका आणि आमची आई कुठे मागे राहते. <laughs> अशा प्रकारे आम्ही डीजेच्या तालावर थिरकत फुल धमाल केली, मजा केली. आ आ आ थांबा, बड्डे बॉयचा डान्स तर पहा. स्विमिंग पूलच्या कार्यक्रमानंतर आम्ही ठरवलं होतं की काही गेम्स आम्ही प्लॅन करू आणि ते खेळू. सो हेच गेमची तयारी सुरू आहे. Let's see round 1मध्ये काय होतं.
अरे अरे क्या बात है. ए मध्ये मध्ये येतात ते जाता बघा का.
कोण आहे प्लेअर? कोण आहे पण? कोण टाकणार आहे? चला लवकर लवकर लवकर. चला चला चला.
200 रुपये आपले.
आहा. 500 रुपयाचा डाव लागलेला आहे. गो गो गो, लवकर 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 चला. स्टार्ट. चला चला चला. Start, ready, go. Winner goes to मुलगी. टाळ्या टाळ्या, चला चला, नाचा थोडंसं नाचा. हा? टाळ्या टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या.
तर अशा धमाकेदार दोन गेम्सनंतर आमचा तिसरा गेम होता संगीत खुर्ची, ज्यात लेडीज आणि जेंट्स असे दोन गट पडले होते.
अभी दोनों बहनों में अपेक्षा और अंजलि, दोनों दोनों बहनों में अभी सिविल वॉर है, गृह युद्ध चालू झालेलं है. स्टार्ट.
जेंट्स टुर्नामेंट भरलेली आहे.
अशा पद्धतीने वेगवेगळे खेळ खेळून आम्ही ही आमची संध्याकाळ इथे पूर्ण केली होती. या सगळ्यांमध्ये लहान मुलं कशी मागे राहतील, <laughs> तर त्यांचीसुद्धा एक संगीत खुर्ची झाली आणि कॉंग्रॅच्युलेशन्स, रिया इथे जिंकलेली आहे. यानंतर आम्ही केलं मस्तपैकी बर्थडे सेलिब्रेशन.
Happy birthday.
खरं तर या ट्रिपमध्ये एवढी काही धमाल घातली आहे ना की एवढं सगळं मला एका व्हिडिओमध्ये क्लिप नाही करता आलं. यासाठी या व्हिडिओचे आता दोन पार्ट्स येतील. पहिला पार्ट तर हा आहे आणि यानंतरसुद्धा दुसरा पार्ट येईल. स्टे ट्यून, सेकंड पार्टमध्ये खूप जास्त धमाल आणि एक्साइटमेंट आहे. आम्ही नाईट गेम्ससुद्धा खेळलेलो आहोत. तुम्हाला जर बघायचं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बर्थडे झाल्यानंतर फोटो सेशन तर बनता है ना भाई. तर आम्ही खूप सारे फोटोज काढले आणि यानंतर काय होतं ते मी तुम्हाला पार्ट 2मध्ये सांगेन.